आणि इथल्या पोलीस यंत्रणेला असेल, आणखीन कोण कोण यंत्रणा असेल, त्यांना मी सांगतोय की भाजपची धुणी भांडी करू नका. कपडे धुवायचे असतील तर खाकी उतरवा, त्यांच्या घरी घरकामाला जा आणि तिकडे धुणी भांडी करा.
डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस पहारा देणाऱ्यांसाठी ही कुठली भाषा? हीच तुमची नीतिमत्ता? हाच का आदर?
त्या परमवीर सिंगला पण मी सांगतोय, आयुक्त पदाचा राजीनामा दे आणि मग ज्या वर्षावरती जा, आणखीन कुठे जायचे, धुणी भांडी करा, काय साफ करायचे, झाडलोट करा, संडास धुवायचे, बाथरूम धुवायचे, काही धुवा तुम्ही, आम्हाला त्याच्याशी पर्वा नाही.
तडीपार करणाऱ्या गुंडांची पाठराखण करत एका I P S अधिकाऱ्यांना भांडे धुवा, संडास साफ करा, ही भाषा कुठे चालली आहे तुमची लायकी? अधिकाऱ्यांवर जाहीर मुक्ताफळे उधळता. खरी गुंडेशाही तर तुमचीच आहे. तुम्ही काय केलंय तर ते दाखवा. उद्धवजी, तुम्हाला जर पोलिसांपासून एवढाच त्रास आहे ना, तर तुमची झेड प्लस सुरक्षा सोडून द्या.